जळगाव शहराच्या मध्यवर्ती परिसरामध्ये असलेल्या मानराज पार्क परिसरामध्ये रेल्वेचा ब्रिज आहे. या ब्रिजवरती एक अत्यंत भीषण असा अपघात झाला आहे. अ, एरंडोल तालुक्यातील अ, परडी वैज वैजनाथ जे गाव आहे त्या गावाचे रहिवासी असलेले भारमल पाटील या पासष्ट वर्षीय म्हाताऱ्याचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. प्राथमिक अंदाजानुसार या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरची वर्दळ असते आणि अ, हा जो मुख्य मार्ग आहे या मार्गावरनं वाहतूक सुरू असताना या ठिकाणी प्राथमिक माहितीनुसार अ, या ठिकाणी ट्रकने ओव्हरटेक करताना हा अपघात झाल्याचं अ, प्राथमिक माहिती समोर येते. परंतु अ, नेमका हा अपघात कसा झाला आहे हे सीसीटीव्ही कॅमेरे तपासल्यानंतरच कळेल. अ, सुरुवातीला महत्त्वाची मा- माहिती म्हणजे असं आहे की अ, भारमल पाटील असं या अ, अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या वयोवृद्ध म्हाताऱ्यांचं नाव आहे आणि ते अ, त्याच्या गाडीने दुचाकीने या ठिकाणावरनं जात होते. त्या मागून येणाऱ्या ट्रकने त्यांना या ठिकाणी धडक दिल्याचं प्राथमिक माहिती समोर येते आणि त्यातच अ, त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहराची मुख्य वर्दळ असलेला महत्व महत्त्वाचा महामार्ग असलेल्या या महामार्गावरची वाहतूक या ठिकाणी ठप्प झाली आहे. अवघा एक तास ओलांडला, परंतु अद्याप देखील मृतदेह हलवण्यासाठी या ठिकाणी अँब्युलन्स मात्र अद्याप देखील आलेली नाहीये. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाकडनं देखील या ठिकाणी ढिलाई आहे का असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. जळगावहून अभिजित पाटील, Awaj Marathi, जळगाव. अरे माझ्या मोबाईल मध्ये तुझा हात येतोय. ते पूल आहे ते एस्टॅब्लिश नाही होते ना, ते जवळ क्लोज शॉटमध्ये.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.